मी नितीन आमदार आहे. मी गेल्या 2 वर्षापासून कमल ह्युंडाईमध्ये जॉब करत होतो. तर मला कुठल्या कामाच्या अडथळ्यामध्ये या लोकांनी मला कामावर येऊ नको असं बोलले व मला कुठले टर्मिनेशन लेटर दिलेलं नाही किंवा मला कुठलं मी म्हणजे वॉर्निंग लेटर दिलेलं नाही. असं कुठलं काम आहे जो मला ते डायरेक्ट टर्मिनेशन लेटर नाही, काही नाही की कामावर येऊ नका. हे दादागिरी करतात. हे दादागिरीमध्ये मला मला सांगा, मी गेले नोव्हेंबरपासून त्यांना सॅलरी मागतो आहे, माझी सॅलरी अजूनपर्यंत देत नाही. 2 महिने झाले मी यांच्या मागं लागलो आहे. त्या एचआरला गेले 2 महिन्यापासून डे बाय डे फोन करतो, ते फोन पण उचलत नाही. त्या एचआरचं नाव आहे रमेश पिल्ले. हे मला 2 दिवसापूर्वी भेटले होते इथेच खारघर शोरूमला कमल ह्युंडाई. तर मला हे कळत नाही आहे की त्या दिवशी ते बोलले होते की एवढं एफएनएफमध्ये आम्ही हे क्लिअर करू आणि काही कटिंग करू नये किंवा आम्ही असं असं करून तुम्हाला देऊ. ते बोलताना बोलले एक, आता देताना एक करतात. म्हणजे हे यांची दादागिरी चालू आहे, बिनधास्त दादागिरी आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मी सर्व्हिसला जेव्हा होतो, या लोकांनी काय केलं माहिती आहे का, गाडी येते 10,000च्या कामासाठी, तर हे लोक आतमध्ये आहे ना गाड्या स्वतः ठोकतात आणि गाडीचं बिल करतात 1 लाख 2 लाख आणि ते इन्शुरन्सला क्लेम करतात. आणि कस्टमर विचारले तर कस्टमर सांगतात की तुमचं एवढं आतमधलं डॅमेज होतं, ते होतं. म्हणजे हे पूर्णपणे इन्शुरन्सकडनं लुटायचं काम चालू आहे किंवा हे कस्टमरकडनं लुटायचं काम चालू आहे. म्हणजे यांचं चाललं का आतमध्ये फुल दादागिरी. आणि सर्व्हिसला जी गाडी येते ना त्याचा ऑइल चेंज करत नाही, सिंथेटिक ऑइल सांगून ते साधा ऑइल टाकतात, पैसे तर हे सिंथेटिक ऑइलचं लावतात, लेबर चार्ज काही करत नाही. व्हील अलाइनमेंट मशीन बंद आहे यांच्याकडं, तरी व्हील अलाइनमेंटचे चार्जेस लावतात. बिल बॅलन्सिंग मशीन बंद आहे तर बॅलन्सिंगचे बी चार्जेस लावतात. म्हणजे असं ह्यांचं लूटमार चालू आहे यांच्या इथं आतमध्ये. ही गोष्ट मला कळाल्यानंतर ह्या लोकांनी मला कामावरनं काढायचा प्रयत्न केला आणि मला म्हणजे दादागिरी करून पूर्ण ते दादागिरीपणे त्याने मला मला कामावरनं काढलं आहे. आणि मी गेले 2 महिन्यापासून मी सॅलरीसाठी त्यांच्या मागं लागलो, तर रमेश पिल्ले नुसतं मला आज उद्या आज उद्या. हे एचआर आहेत, हे सिनियर एचआर आहेत. मला सांगा, हे सिनियर एचआर यांचं काम आहे की बाबा एक एम्प्लॉईसोबत आपण काय करायला पाहिजे आणि याचं काय केलं पाहिजे हे त्याला कळायला पाहिजे होतं ना. ते आजपर्यंत माझा विषय क्लिअर करत नाही. मी आज पण यांच्याकडे एफएनएफ क्लिअर करण्यासाठी आलो होतो. ते आता बोलतात की तुमचं डिडक्शन हे आहे, ते आहे, असं आहे, आलता आहे, फलता आहे, काही म्हणजे काही आरोप लावतात माझ्यावर. म्हणजे हे चालणार नाही ना. हे यांची फुल दादागिरी चालू आहे पूर्णपणे. हे रमेश पिल्ले जो आहे ना पूर्ण दादागिरी करतो माझ्यावर. म्हणजे मी एक बॉम्बेमधला नसून आउट ऑफ बॉम्बेचा आहे, म्हणजे माझ्यासोबत हे असं दादागिरी करतात का?